हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता आजचा जो विषय आहे ना तर तो थोडा वेगळा आहे, कारण आपण ना एवढे दुःखी आहोत ना, म्हणजे आपल्याला असं वाटतं की जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त दुःख कोणाला असेल तर ते आहे मला. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला त्रास होतो, प्रत्येक गोष्टीचा आपल्याला त्रास होतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला दुःख दिसतं. म्हणजे कोणी जर सक्सेस झालं असेल तर त्याच्या सक्सेसचं कारण आपल्याला माहिती नाही आहे, म्हणजे आपल्याला नाही माहिती आहे त्याने त्याच्यामागे किती मेहनत केली आहे किंवा किती मेहनत करतो आहे, काय आहे त्याच्या लाईफमध्ये, म्हणजे किती त्याने काय काय केलं असेल आणि किती केलं असेल, कुठे गेला असेल, तर हे आपल्याला माहीत नसतं. फक्त तो सक्सेस झाला आहे ना तर कसा झाला, असं कसं सक्सेस झाला, असं कसं सक्सेस झाला, तर असं आपण जे आहे ना तर ते बोलतो. तर तसं नसतं. प्रत्येक गोष्टीच्या मागे जे दिसतं ना आपल्याला तर त्याच्या मागे वेगळंच हे असतं. जेव्हा आपण त्या गोष्टी करतो तेव्हा आपल्याला कळतं की याच्यामागे एवढी सारी मेहनत होती. आणि आपण जेव्हा दुसऱ्याला बोलतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे याला तर असंच मिळालं असेल, यांनी काय मेहनत केली. कारण मेहनत जी करतात ना तर काही वेळेस काय होतं की आपल्याला फक्त एखाद्याची सक्सेस दिसते, त्याच्या पाठीमागची मेहनत अजिबात दिसत नाही आहे. आणि सगळ्याच गोष्टीमध्ये आपण दुःखी आहे. म्हणजे तो जर खुश असेल, आपण एवढी मेहनत केली, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळालं आहे, तर त्याच्यामध्ये आपण खुश होत नाही. आपण एवढं जास्त दुःखी होतो ना की त्याला कसं मिळालं, कसं मिळालं. पण असं होणार नाही आहे की असं आपण म्हणणार नाही आहे की बाबा चला त्याला मिळालं आहे ना तर तेवढीच मेहनत जी आहे ना तर ती आपण करूया, त्याच्यापेक्षा थोडी जास्त मेहनत करूया आणि त्याच्यासारखंच जे आहे ना तर ते आपण मिळूया. तसं आपण बोलत नाही. आणि छान झालं आहे की चला कुठली तरी गोष्टमध्ये कोणाला सक्सेस भेटली तर छान झालं आहे, बरं झालं, त्याची जी आहे तर ती मेहनत फळाला आली आहे नाही म्हणत. आपण उलटंच करतो, असं कसं झालं, असं कसं होऊ शकतं. तर त्याने मेहनत केलेली असते, त्याच्यामुळे त्याच्या मेहनतीचं फळ जे आहे ना तर ते आपल्याला दिसतं. आणि स्वतःला पण ना आपण अजिबात हे करत नाही आहे, दुसरं म्हणजे कंपॅरिझन करतो, मी असं, तो तसं. म्हणजे आपल्याला देवाने बनवलं आहे, काळं असू दे, गोरं असू दे, काही असू दे, तरीसुद्धा आपल्याला देवाने बनवलं तर आपण आपल्या स्वतःवरती कसं आहे म्हणजे हे फक्त आपण आपल्यापुरतंच बघतो. पण ज्यांनी खरंच आपल्याला बनवलं आहे ना देवानी, तर त्याचा आपण विचार करतो का? अजिबात करत नाही. कारण आपण जर विचार केला असता की नाही माझ्या देवाने मला जसं बनवलं आहे, जे बनवलं आहे तर ते खूप छान बनवलं आहे, तर असं म्हटलं असतं तर आपल्या याच्यामध्ये जे ना कंपॅरिझन आलं नसतं, आपल्या मनामध्ये अजिबात कंपॅरिझन आलं नसतं. पण आपण अजिबात असा विचारच करत नाही की मला देवाने बनवलं आहे, जसं बनवलं आहे तसं छान बनवलं आहे. नाही, कोणाकडे तरी काहीतरी बघायचं आणि नाही त्याच्यासारखीच हे पाहिजेत मला, त्याच्यासारखं असं पाहिजे, तसं दुसऱ्यासारखं काय का पाहिजेत आणि काय पाहिजेत, कशासाठी पाहिजे ते.
आणि काही गरज नाही आहे त्याच्यासारखंच होण्यासाठी, कारण आपण वेगळं आहे सगळ्या याच्यामध्ये जे आहे ना तर ते आपण वेगळे आहे, तर वेगळं वेगळं काहीतरी करायचं आणि वेगळे आणि जे आहे ना तर ते आपण पुढे जायचं असतं. उलट कोणीतरी काहीतरी केलं आहे ना तर त्याच्या याच्यामध्ये ना आपल्याला म्हणजे खूप छान असं वाटायला पाहिजेत की बाबा चला कोणीतरी त्याच्यामागे मेहनत केली असेल. आता ज्याचं त्याला माहीत असतं तो त्याच्यामागे काय मेहनत करतो किंवा काय हे करतो, त्याच्यामध्ये आपल्याला काही घ्यायचं नसतं. आता स्वतःचंच म्हणाल तर आपण म्हणजे स्वतःविषयी कंपॅरिझन करतो आणि त्याच्यामध्ये देवाला दोष जातो की बाबा मी बनवलं याच्यामध्ये सुद्धा. मग आता देवाने बनवलेल्या गोष्टीमध्ये जर आपण खुश नाही आहे तर माणसाने बनवलेल्या गोष्टीमध्ये आपण कितपत खुश राहू शकतो? तर नाही, जसं आहे ना आपण तसं स्वीकारा. त्याच्यामध्ये ठीक आहे, जे आहे ना ते खूप छान आहे, खूप मस्त आहे. जे पण मला देवाने दिले ते सुद्धा खूप जास्त आहे. माझ्या म्हणजे आपल्या नशिबामध्ये जेवढं असतं ना तर तेवढंच आपल्याला भेटत असतं, एक्स्ट्राचं काहीही नसतं. आता एक्स्ट्राचं मिळवायचं म्हणजे मेहनत करावी लागते आणि असं नाही आहे की मेहनत नाही म्हणजे बिना मेहनतीचं कोणालाच काहीही मिळालेलं नाही आहे, मेहनत ही करावीच लागते. तर कोणीतरी काहीतरी घेतलं की लगेच आपल्याला असं वाटतं त्याने कसं घेतलं तर लगेच मला पण घ्यायला पाहिजेत होतं. आता खरंच त्या गोष्टीची त्याला गरज होती तरच त्याने घेतलं असावं असा आपण विचार करत नाही. नाही, त्याने घेतलं आहे म्हणजे मला पण घ्यायचं आहे, तुम्ही घ्या, पण खरंच तुम्हाला त्या गोष्टीची गरज आहे का? तर घरातलंच जर म्हणाल तर गॅस आणि फ्रीज आहे, तर खरंच या दोन गोष्टी ज्या आहे ना तर त्या खरंच पाहिजेत असतात, खरंच गरज असते ह्या दोन्ही गोष्टीची. पण सगळ्यात जास्त गरज गरज जी आहे ना तर ती फ्रीजची असते का आपल्याला? नाही, सगळ्यात जास्त गरज जी असते ना तर ती गॅसची असते. कारण फ्रीजशिवाय तुम्ही राहू शकता पण गॅसशिवाय राहू शकत नाही आहे. आता तुम्हाला खरंच वॉटर फिल्टर पाहिजे की बेड पाहिजे ते, म्हणजे तुम्ही एक साधी गोदडीवरती सुद्धा झोपू शकता, पण वॉटर फिल्टर हे गरजेचं आहे. वॉटर म्हणजे पाणी हे गरजेचं आहे, जे तुम्हाला म्हणजे पाहिजेतच आहे. तर एखादी गोष्ट जर तुम्हाला पाहिजे ते ना तर त्याची प्लॅनिंग अगोदर करायची आणि एवढ्या एवढ्या दिवसामध्ये ती गोष्ट मला पाहिजे ती 2 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये, तर त्याची प्लॅनिंग अगोदरच करायची. आणि अगोदर म्हणजे ती गोष्ट जी आहे ना तर ती आपल्याला पाहिजे ते एवढ्यापर्यंत ती वस्तू जाते, तर त्या वस्तूची किंमत जर 10,000 रुपये असेल तर आपल्याकडं स्वतःकडे पहिले 5,000 तरी असायला हवे. म्हणजे एकदमच सगळेच हे जर आपण लोनवरती घेतलं तर त्याचं व्याज वगैरे आणि त्याच्या ह्याच्यामध्ये माणूस जास्त म्हणजे माणसाला स्वतःला खूप जास्त त्रास होतो. एवढा त्रास स्वतःला करून घेण्यापेक्षा त्याची जी आहे ना तर ती प्लॅनिंग अगोदर करून ठेवायची की एवढे बाबा मला पैसे लागतात आणि एवढे याच्यामध्ये एवढंसं हे, किंवा मग ती गोष्ट घ्यायचीच नाही, गरज नसेल ना तर ती गोष्ट घेऊच नका. त्याच्या याच्यामध्ये जे आहे ना तर तो माणूस जास्त त्रास होतो माणसाला आणि जास्त दुःख होतं. फक्त आपण काय करतो, त्याने घेतलं आहे ना मग मला पण घ्यायचं, फक्त त्याला दाखवायचं आहे म्हणून मला घ्यायचं आहे, तर असं आपण केलं ना तर त्याच्या याच्यामध्ये आपलं खूप जास्त नुकसानही होतं आणि खूप जास्त जे आहे ना तर तो पैसासुद्धा जातो. तर असं हे म्हणजे नाही करायचं.
आता प्रत्येक माणूस ना हा चांगलाच नसतो, कारण म्हणजे आपण काहीतरी आपलं त्रास असतो, काय आपले सिक्रेट असतात कुठल्या तरी गोष्टीचे आपण एखाद्याला सांगतो तर ते सगळेच चांगले असतात का, तर नाही. म्हणजे कोणाला ते सिक्रेटवर म्हणजे आपला त्रास असेल एखादा, आपण जर त्याला एखाद्याला आपला असा असा त्रास आहे, घरामध्ये वाद आहे, ते जर सांगितलं ना तर तो आपल्याकडून हसून ऐकतो आणि बाहेर जाऊन आपल्याकडून रडून ऐकतो आणि बाहेर जाऊन जे आहे ना तर ते हसून सांगतो आणि तुम्ही सांगितलं पण नसेल एवढं जास्त सांगतो. त्याच्यामुळे हे ज्या गोष्टी म्हणजे याने जो जास्त त्रास होतो, म्हणजे आपण एखाद्यावरती विश्वास ठेवतो की चल बाबा याच्यावरती म्हणजे हा असा काही करू शकत नाही आहे म्हणून आपण त्याला सांगतो, पण खरंच तो विश्वासाच्या याचा आहे का माणूस, आपल्या विश्वासाचा आहे का तो माणूस? आणि असला तरी एकदम अशी गोष्टी आहे ना की त्या नाही सांगायच्या कोणाला. घरातले वाद वगैरे झाले किंवा काय ते आपल्या पेमेंट किती आहे किंवा काय हे असं ना कोणालाही नाही सांगायचं. थोडा विचार करायचा, कितीही जवळचा माणूस असलं तरीसुद्धा काही गोष्टी हा तुम्हाला जास्तच काहीतरी सांगावंसं वाटतं आहे किंवा काय ते, तर सरळ देवासमोर बसायचं आणि देवाला सांगायचं तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये खुश आहे, कुठली गोष्ट तुम्हाला आवडलेली नाही आहे किंवा कुठल्या गोष्टीचा तुम्हाला त्रास झाला आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहे ना या तुम्ही डायरेक्ट देवाला सांगा, म्हणजे त्याच्या याच्यामध्ये ना तो हेल्प करेल आपल्याला. पण माणसं ना तशी नाही आहे, प्रत्येक माणूस जे आहे ना तर तो हेल्प करण्यासारखा नसतो. आता तुम्ही जर ही गोष्ट एका माणसाला सांगितली ना तर पुढे तो 10 माणसांना जाऊन म्हणजे 10 माणसांना सांगतो की नाही बाबा हे असं बोलला, तो तसा बोलला. मग तो तुम्ही नाही बोलले ना तरीसुद्धा आणि परत तोच तुमच्याकडे येऊन सांगतो की नाही त्यांनी तर असं सांगितलं, असं असं आहे म्हणून तुझ्या लाईफमध्ये, तर असं असतं. त्याच्यामुळे आपण अशाच गोष्टी शेअर करायच्या, म्हणजे अशाच माणसासोबत शेअर करायचे की खरंच तो कोणाकडेही सांगणार नाही किंवा काय ते. त्याच्यापेक्षा मला सगळ्यात हे जर आहे कम्फर्टेबल तर ते देवाजवळ वाटतं, कारण तिथे जर सांगितलं तिथून काहीतरी सोल्युशन आपल्याला मिळू शकतं, पण इथे लोकांकडे सांगण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आपण काय करतो आहे हेही कोणाला सांगायचं नाही आहे जोपर्यंत आपल्याला त्या कामामध्ये सक्सेस भेटत नाही ना तोपर्यंत. नाहीतर मग ते काय होते, हे काम कशाला केलं, याची गरज होती का, परत तू सक्सेसच होईल हे कशावरून. म्हणजे आपण किती पॉझिटिव्ह विचार केला ना तर ते एखाद दोन शब्द असा बोलणार ना की म्हणजे आपल्याला असं वाटतं की हा गड्या याच्यामध्ये आपण खरंच सक्सेस होऊ का. मग तिथून आपण आपल्या स्वतःवरती डाऊट घ्यायला लागतो की हा तो बोलला तर माझ्यापेक्षा म्हणजे आपल्या स्वतःपेक्षा जास्त तो ओळखतो का तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे तुम्ही जर एखादं काम करताय तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाणार आहे, तर तुम्ही त्याच्यावरती मेहनत करा, तुम्ही पुढे जाल. पण तीच गोष्ट जर तुम्ही एखाद्याला सांगितलं नाही ना मी याच्यावरती काम करतो आहे आणि याच्यामध्ये मला पुढे जायचं आहे, तर तुम्हाला असं म्हणणार नाही की एखादा असेल की तो तुम्हाला बोलेल छान आहे, मस्त आहे, करत राहा, होईल एक दिवस, का होऊ देत ना, तुझ्या मेहनतीचं फळ तुला मिळेल.
पण सगळेच जण असं म्हणतात असं नाही आहे. काही जण म्हणतात कशाला करतोयस, याच्यामध्ये काय पडायची गरज होती आणि जे होतं ते चांगलं होतं ना, आणि याच्यामध्ये आपल्यासारख्या लोकांना नाही सक्सेस मिळत किंवा काय ते असं म्हणतात. तर असं नाही आहे, जिथे आपण जेवढी मेहनत करू ना तर तिथे तेवढंच आणि तसंच फळ जे आहे ना तर ते आपल्याला भेटतं. मग ते तुम्ही कशामध्येही असू द्या. आता एखादा यूट्यूबवरती चॅनल ओपन केलं ना तर आपण हौसेने सांगतो की बाबा मला सबस्क्राईब करा किंवा मी माझं चॅनल ओपन केलं आहे, आपल्याला असं वाटतं की ते आपल्याला सपोर्ट करतील, पण तसं काही नसतं. ते आपल्याला सपोर्ट करत नाही आहे, ते उलट असं म्हणजे आपल्याला सबस्क्राईब करणार आणि बाकीचे चार लोकांना जाऊन सांगणार की हां त्यांनी चॅनल ओपन केलं आहे, काय टाकणार आहे, काय करणार आहे. आपल्यासारख्याला कुठं सक्सेस मिळते का यूट्यूबमध्ये? आपल्या एक म्हणजे आपल्या याच्यातलं आहे का कोणी यूट्यूबमध्ये? म्हणजे मराठी माणूस हा असा आहे ना, तुम्ही इतर लोकांपेक्षा मराठी माणूस बघा, पटकन एखाद्याला खाली खेचून घेतो. किती जवळचा मित्र असला ना तर तो एखादाच असा असेल की जो आपल्या मित्राला वरती चढवण्यासाठी हेल्प करेल, पण एखादा अशी असतात ना बाकीची की तुम्ही जर काही करत असाल ना लगेच येऊन मग त्याच्यामध्ये काय होतं का, त्याच्यामध्ये काय आपल्याला सक्सेस मिळणार आहे का, किती कॉम्पिटिशन वाढलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.